और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
विद्यार्थी मित्रांनो, आपलं वय जे लहान आहे, हे लहान वय फार महत्त्वाचं आहे. हे बालवयामध्येच मोठमोठ्या लोकांच्यावरती चांगले संस्कार झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती जे बालपणी जिजामाता, त्यांची मातोश्री यांनी जे संस्कार केले, त्यामुळं हे शिवाजी घडलेले आहेत. सर्व थोर पुरुषांच्या माता यांच्याबद्दल आपण ऋणी असलं पाहिजे, कारण त्यांनी आपल्या मुलांच्यावर चांगले संस्कार केले, त्यामुळं आपल्याला नररत्न मिळाली, भारतरत्न मिळाले आणि देशाला मोठे लेखक मिळाले, साहित्यिक मिळाले, कवी मिळाले, समाजसेवक मिळाले, संत मिळाले. त्यामुळं या मातेचा रोल हा फार मोठा असतो. एक शिक्षक जे काम करतो त्यापेक्षा महत्त्वाचं काम आईचं असतं. आई मुलाला घडवते. आई मुलाला केवळ जन्म देते असं नव्हे, तर त्याच्यावर संस्कारसुद्धा करते, त्याचं व्यक्तिमत्व घडवते. साने गुरुजींनी श्यामची आई हे पुस्तक लिहून आपल्या आईचे महती वर्णन केलेले आहे. साने गुरुजी म्हणतात की मी आईंच्यामुळं घडलेलो आहे. आईने लहानपणापासून मला अनेक संस्कार दिले आणि त्यामुळं मी घडत गेलो. एकदा आई आजारी पडलेली होती, तर आईचं व्रत होतं की वटवृक्षाला फेऱ्या मारायच्या. तर ती आजारी पडल्यामुळं तिला काही ते करता येईना. मग आई म्हणाली की अरे श्याम, आता मी आजारी आहे, तर या वटवृक्षाला फेऱ्या मारून त्याची पूजा केली पाहिजे, तर तू करशील का? तर श्याम म्हणाला, साने गुरुजींना लहानपणी श्याम या टोपण नावानं हाक मारत असत. तर श्याम म्हणाला की आई, मी कसं करणार, मुलं मला चिडवतील, अरे तू बायकोबाई आहे का, तू झाडाला कशा फेऱ्या मारतो? तर आई म्हणाली, अरे मुलांनी जरी चिडवलं तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं कारण नाही. तुला माहिती आहे ना, आई आपल्याला जन्म देते, संस्कार करते, आई आपल्यासाठी इतकं करते, तर आपण आईचं थोडं ऐकायला नको का? आई आता आजारी आहे, तिचं काम अपूर्ण आहे, देवाचं काम आहे, तर ते आपण केलं पाहिजे. म्हणून श्यामनं ती गोष्ट करायला तयार झाला आणि त्याला वडाच्या फेरे घातल्या, वडाच्या झाडाची पूजा केली, आईच्या वतीनं त्याला नमस्कार केला. अशा प्रकारे एकेका प्रसंगामधून श्यामला आईनं घडवलेलं आहे. एकदा असाच जेवणाचा प्रसंग आहे. श्याम आणि श्यामचे वडील जेवायला बसलेले होते. आईनं छान स्वयंपाक केलेला होता. ताटामध्ये पोळी भाजी, त्या ठिकाणी चटणी, कोशिंबीर, वरण भात हे सगळं वाढलेलं होतं आणि आळूची भाजी केलेली होती. आणि बाबांनी जेवायला सुरुवात केली, श्यामनं जेवायला सुरुवात केली. एक दोनदा अधूनमधून श्यामनं बाबांच्या चेहऱ्याकडे पाहिलं, पण बाबा अतिशय मग्न होऊन जेवण करत होते, ते वर पाहतच नव्हते. आणि दोघांचंही जेवण झाले. त्या ठिकाणी श्यामचे वडील ज्ञानेश्वरी वाचायला बसले आणि श्याम गोष्टीचं पुस्तक काढून वाचायला बसला आणि नंतर आई जेवायला बसली. आई जेवायला बसल्यानंतर आईनं एक घास खाल्ला आणि तेवढ्यात आई म्हणाली, अरे श्याम, तुम्ही आळणी भाजी खाल्ली की रे? तुम्ही मला का सांगितलं नाही की भाजी आळणी झाली आहे, त्याच्यामध्ये मी मीठ घालून दिलं असतं, म्हणजे चविष्ट भाजी तुम्हाला खाता आली असती ना. तुम्ही आणि बाबांनी दोघांनी पण आळणी भाजी खाल्ली, असं म्हणून आई हळहळली. तेवढ्यात श्याम म्हणाला, मी सांगणार होतो आई तुला की भाजीमध्ये मीठ राहिलेलं आहे तर मीठ घाल, पण मी बाबांच्याकडे एकदा पाहिलं, दोनदा पाहिलं, तीनदा, पण बाबांचं डोकं खाली आणि ते जेवण करत होते मनसोक्तपणे आणि त्यांच्या चेहऱ्यावर काहीच भावना नाही. मी असा विचार केला, जर बाबा आईला सांगत नाहीत की भाजी आळणी झालेली आहे तर मी कशाला सांगायचे, म्हणून मी सांगितलं नाही. तेव्हा आईचा मोर्चा बाबांच्याकडे वळाला. ती बाबांना म्हणाली, बाबा तुम्ही तर सांगायचं नाही का की भाजीमध्ये मीठ घाल, म्हणजे मग भाजी चविष्ट होईल. तर श्यामचे बाबा काय म्हणाले हे फार महत्त्वाचं आहे. ते म्हणाले की तुम्ही महिला सकाळी पहाटे उठता, केरवारे करता, झाडून काढता, सडा टाकता, रांगोळी घालता, आमचे कपडे धुता, भांडी धुता, स्वयंपाक करता, नाश्ता तयार करता. पावसाळ्यामध्ये तर लाकडं ओली असतात, तुम्ही फुंकणीनं फुंकता फुंकता तो धूर तुमच्या नाका तोंडात जातो. पण तुम्ही तक्रार करता का कधी, माझ्या नाका तोंडात धूर जातोय, मी आज स्वयंपाक करणार नाही म्हणता का कधी? नाही. इतका त्रास आमच्यासाठी तुम्ही सहन करता, मग एखादा दिवस आम्ही जर आळणी भाजी खाल्ली तर बिघडलं कुठं? श्यामला समजेना आई श्रेष्ठ का वडील श्रेष्ठ. आपल्या आपल्या <clears throat> यजमानांनी आणि मुलांनी आळणी भाजी खाल्ली म्हणून हळहळणारी आई श्रेष्ठ का आईच्या मनाला त्रास होऊ नये म्हणून गुपचूपपणे आळणी भाजी खाणारे वडील श्रेष्ठ? भारतीय संस्कृतीनं म्हणूनच म्हणलेलं आहे, मातृदेवो भवो पितृदेवो भवो. अशा प्रकारे आई आणि वडील हे आपल्या जीवनात फार महत्त्वाचे असतात. मुलांनो, आई, वडील आणि शिक्षक यांचा सदैव मान ठेवावा, त्यांना नमस्कार करावा, त्यांचा आदर राखावा, तरच आपल्यावर मोठे संस्कार होतील आणि मोठेपणी आपल्या व्यक्तिमत्वाची उंची वाढेल. Varta jagatचे मुख्य संपादक आमचे मित्र, मनमिळाऊ मित्र श्री मुझफ्फर इनामदार हे या ठिकाणी माझी मुलाखत घेत आहेत, याचा मला खूप आनंद आहे. मुझफ्फर इनामदार हे फार मनानं थोर आहेत, मनमिळावू आहेत आणि समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी चांगलं काम चालतं त्या त्या ठिकाणी त्या संबंधित व्यक्तीची जाऊन मुलाखत घ्यायची आणि ते काम प्रकाशित आणण्याचं काम एक मोठं सामाजिक कामच ते करतायत असं मला वाटतं. आणि अशी समाजामध्ये अनेक चांगली माणसं असतात की ती प्रसिद्धी परांगमुख असतात आणि आपलं काम अतिशय निष्ठेनं प्रामाणिकपणे करत असतात. अशा लोकांना, अशा दडलेल्या हिऱ्यांना, माणकांना शोधून त्यांना समाजाच्या प्रकाशात आणण्याचं काम मुझफ्फर इनामदार करतात. त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.